श्री स्वामी समर्थ. पितृपक्षाच्या 15 दिवसात स्त्री आणि पुरुषांनी आवर्जून पाळा हे 8 नियम. पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करायला खूप महत्त्व आहे. यासोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. मग आपल्याला दुःख, अडचणी, संकट यांना सामोरे जावं लागतं. म्हणून पितृपक्षाचे नियम काय आहेत, कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कुठल्या चुका आपल्या हातून होऊ नये, ही सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पितृपक्ष हा काळ अतिशय महत्त्वाचा आहे आणि गणपती बाप्पा आता संपले की लगेच दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होत असतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष पितृपंधरवड्याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणं हे निषेध मानलं जातं, म्हणजे त्या करू नये असं म्हटलं जातं. यासोबतच काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. काही गोष्टी आपल्याला पितृपक्षामध्ये आवर्जून करायच्या असतात. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून वेगवेगळे विधी, श्राद्ध, तिथी वेगवेगळ्या तिथीला केले जातात. पितृपूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे 15 दिवस खूप विशेष मानले जातात आणि म्हणून याला पितृपक्ष असे म्हणतात. पितृपक्षामध्ये पितृ हे पृथ्वी तलावर कावळ्यांच्या स्वरूपात तर कुठल्या प्राण्यांच्या स्वरूपात कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून या 15 दिवसांमध्ये आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे. काही चूक होणार नाही ना याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही खूप देवदेव करता, पण जर तुम्ही पितरांचे स्मरण करणं, पितरांची पूजा पाठ करणे विसरत असाल तर त्या देवपूजेचा काहीच अर्थ नसतो. म्हणून लक्षात ठेवा, वर्षभर आपण पितरांची सेवा खरंच नाही करत. दर अमावस्या पौर्णिमा तिथीला पितरांचा दिवा लावायचा असतो. पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो वगैरे. अमुक एक तिथीला आपल्याला पितरांचे स्मरण करायचं असतं, कारण पितर त्यांच्यामुळे आज आपण आहोत, म्हणून ते नसते तर आज आपण काही नसतो. म्हणून आपल्याला त्यांचे स्मरण करायचं असतं आणि आपल्याला त्यांना आठवण करून द्यायची असते की तुम्ही आमच्यासाठी जे काही केले आहे त्यांची आम्हाला उपकार आहेत. म्हणून आपल्याला त्यांची आठवण करायची असते. त्यांचे उपकार फेडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात आणि असं जर केलं तरच ते आपल्यावर खुश होतात, ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि मग आपल्याला आयुष्यामध्ये अडचणी येत नाहीत.
सतत भांडण होणं, कटकटी होत असतील तर मुलं अभ्यासात हुशार नसतील, हट्टीपणा, चिडचिडपणा ते खूप करत असतील, अजिबात ऐकतच नसतील, घरामध्ये कुठल्याही ज्या सर्वसामान्य चुका होत असतात ना त्याच्यामागे पितृदोष हे सगळ्यात मोठं कारण असतं. बघा, आपल्याला सगळ्या सर्वसामान्य सामान्य माणसांच्या इच्छा असते की आपले जे पूर्वज आहे, आपले जे होऊन गेलेले आहे त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मिळावा जसं आपल्याला वाटतं. त्याचप्रमाणे आपल्या पितराची जे काही आधी चुका केलेली आहेत, जे काही त्यांनी दोष पाप केलेले आहेत त्यांचेसुद्धा, त्या दोषांचेसुद्धा आपण कुठे ना कुठे ते दोष आपल्याला लागलेले असतात. त्या दोषांचीसुद्धा आपण कुठेतरी धारक झालेलो असतो. म्हणून ते घालवण्यासाठी त्यालाच पितृदोष असे म्हणतात. आपल्याला काय वाटतं की आपण पण पूर्वजन्मीमध्ये काही पाप केलेले असतील तर ते झालंच, पण आपल्या पितरांचे जे काही दोष वगैरे असतात, पापं त्यांच्याकडून झालेली असतात, तर ते दोष आपल्याला लागलेले असतात. म्हणून ते घालवण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. पितृपक्ष जे आहे तर ते 18 सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि 2 ऑक्टोबरला Sarvapitri amavasya आहे. तर या 15 दिवसांच्या काळामध्ये कुठली काळजी घ्यायची की जेणेकरून पित्र आपल्यावर प्रसन्न होतील. तर सगळ्यात पहिले म्हणजे काही वस्तू खरेदी करणे या काळामध्ये हिताचं मानलं जात नाही. दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणं अतिशय भाग्याचं ठरू शकतं. तर पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या मोक्षासाठी तुम्ही या पित्रा पंधरावड्यामध्ये तुम्हाला गाईला, कावळ्याला, कुत्र्याला, तुम्हाला जे पण काही मुके जनावर आहे त्यांना खायला तुम्ही द्यायचं आहे. आता गाई तर गोट्यात जाऊन आपण खायला घालू शकतो, कुत्रे तर आपल्याला भरपूर दिसतात. त्यानंतर तुम्ही बघा, मुंग्यांसाठी तुम्ही कोपऱ्यामध्ये साखर ठेवा, पीठ ठेवा. जे काही प्राणी असतील ते काही तुम्हाला दिसतील दारात आले तर त्यांना अजिबात हुसकावू नका. त्यांना काहीतरी तुमच्या घरामध्ये जे असेल ते तुम्ही त्यांना खायला द्या. त्यानंतर बघा, पितृपक्षाच्या या काळामध्ये तुम्हाला दान करायचं आहे. दानाला खूप महत्त्व आहे. म्हणजे तुमच्या यशाशक्तीने तुम्ही अन्नदान, वस्त्रदान काहीही दान करा, पण गरजूंना तुम्ही नक्कीच दान करा. दानामुळे आपले पित्र खूप प्रसन्न होत असतात. पितरांचे स्मरण करून तुम्हाला कुठली पण वस्तू दान करायची आहे. तसंच या काळामध्ये बघा, तुम्ही लक्षात ठेवा, पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभ कार्य करायचं नाही आहे. म्हणजे बघा, लग्न, त्यानंतर मुंज, मुंडन, त्यानंतर घरचं काही घरभरणी, वास्तुशांती वगैरे जे आपण शुभ कार्य म्हणतो ते या काळामध्ये करायचं नाही. ते करणं अशुभ मानलं जातं. आता तुम्ही बघा काय करू शकता.
तर तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर, प्लॉट, फ्लॅट, नवीन कार वगैरे या गोष्टी खरेदी करू शकतात. कारण हे खरेदी केल्यामुळे आपले जे पूर्वज आहेत ते आपल्यावर, आपल्या प्रगतीवर प्रसन्न होतात. त्यामुळे या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात. पण नवीन कपडे किंवा, कारण या काळामध्ये आपण वस्त्रदान करत असतो, नवीन कपडे वगैरे घेणे या काळामध्ये अशुभ मानले जातं. किंवा शुभ कार्य जे मी तुम्हाला सांगितलं, लग्न वगैरे अशा शुभ गोष्टी आपल्याला करायच्या नाही. या पितृपक्षामध्ये कांदा लसूण शक्यतो खाल्ला जात नाही. पण हा नियम काही लोक पाळतात, काही लोक पाळत नाहीत. पण त्यातल्या त्यात मांसाहार तर अजिबात करू नये. बघा, हा काळ अत्यंत आपल्या पितरांचा असतो. तुम्ही असे समजा की या पंधरावड्यामध्ये पितृ पृथ्वी तलावर येऊन स्थिरावतात. जसे की गणपती बाप्पा येतात तसे पितृसुद्धा येतात. म्हणून त्यांच्या स्मरणासाठी हा काळ पण राखून ठेवायचा आहे. त्यामुळे मांसाहार करू नये, कुठल्याही प्रकारचे व्यसनीपणा करू नये, कुठल्याही प्रकारचे खोटे बोलू नये. पितृपक्षाचा काळ हा आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा आहे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे, तरच ते आपल्याला आनंद देऊ शकतात. आणि त्यांच्या मोक्षासाठी, त्यांच्या शांतीसाठी आपण बरीच कामं करत असतो. त्यांच्या प्रसन्नासाठी आपण दान, ध्यान वगैरे करत असतो. हा जो पंधरावड्याचा काळ आहे ना पितृपक्षाचा, तो फक्त आणि फक्त पितरांचा आहे. फक्त आणि फक्त पितरांची आठवण करायची आहे. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून विविध प्रकारचे विधी, तिथी, श्राद्ध असे कार्यक्रम या काळामध्ये केले जातात. श्राद्धामध्ये श्राद्ध विधी तर आपण असतंच, पण आपण खूप गोष्टी श्राद्धामध्ये करतो. यामध्ये गाईला गूळ, गाईला पोळी, गाईला गवत घालणं, कुत्र्याला अन्नदान करणं, आपल्या इतर काही लोकांना अन्नदान करणं. यासोबतच आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छित आहे. पितृपक्षाच्या या काळामध्ये झाडांची फांदी तोडणे, कापणे हा देखील महत्त्वाचा नियम आहे, जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. कारण या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे तुम्ही जर झाड तोडलेत, फांदी कापली तर तुमच्या आयुष्यातून पैशाचा झरा सुकून जाईल, असं पितृपुराणामध्ये सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे होते पितृ पंधरवड्याचे नियम. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.